congress चे विद्यमान सर्वेसर्वा rahulgandhi हे केरळमधल्या waynad आणि उत्तर प्रदेशात रायबरेली अशा दोन्ही ठिकाणून विजयी झाले आपल्याला माहिती आहे. आता ते कोणती जागा सोडणार याविषयी चर्वित चर्वण जरी असलं तरी आत्ता जी काही माहिती थोडीशी इनर सर्कलमधून येते आहे त्यानुसार ते वायनाडची जागा सोडतील आणि त्यांच्या जागी त्यांच्या भगिनी priyankagandhi यांना उमेदवारी दिली जाईल आणि वायनाडमधून priyankagandhi त्यांची राजकीय कारकीर्द सुरू करतील असं एक वातावरण किंवा चर्चा दिल्लीतल्या वर्तुळात सुरू झालेली आहे. congress साठी ही खरं तर मोठी घटना आहे आणि ती का आहे हे आपण आता बघूयात. नमस्कार, GojoScopeमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये congress चे सर्वेसर्वा rahulgandhi यांनी waynad आणि रायबरेली या दोन मतदारसंघातून विजय मिळवला हे आपल्याला माहिती आहे. या लोकसभा निवडणुकीच्या दरम्यानच congress मध्ये आणि विशेषतः rahulgandhi आणि त्यांच्या भगिनी priyankagandhi यांच्यामधला जो काही सत्ता संघर्षाचा एक कोन आहे तर तो प्रखर बनत गेलेला होता, हेही वेगवेगळ्या घटनातून स्पष्ट झालेलं होतं. म्हणजे अमेठीमधून प्रियांका गांधींना उमेदवारी दिली जाईल का अशी चर्चा होती आणि अमेठीमधून आपल्याला उमेदवारी मिळावी अशी मागणी प्रियांका गांधींचे पती रॉबर्ट वद्रा यांनी केलेली होती आणि तशा स्वरूपाचे काही पोस्टर्सही त्यावेळेला अमेठी मतदारसंघात लागलेली होती. congress चं एकूण कल्चर लक्षात घेता अशा स्वरूपाची पोस्टरबाजी ही काही सहजासहजी होणारी गोष्ट नसते, त्यामुळे त्याचेही वेगवेगळे अर्थ काढले गेले. आणि soniagandhi यांनी रायबरेलीतून निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेऊन त्या राजस्थानातून राज्यसभेवरती गेल्यानंतर congress ची ही जी पारंपरिक म्हणजे विशेषतः गांधी घराण्याची ही जी विशेषतः पारंपरिक अशी जी जागा आहे ती कोण लढवणार हाही चर्चेचा विषय होता. प्रारंभी फक्त राहुल गांधींचं नाव हे वायनाडमधून जाहीर झालं आणि शेवटच्या टप्प्यामध्ये म्हणजे वायनाडची निवडणूक झाल्यानंतर राहुल गांधींनी रायबरेलीतूनही अर्ज भरला आणि अर्थात ते विजयी झाले हे आपल्याला माहिती आहे.
सध्या परिस्थिती अशी आहे की priyankagandhi Vadra या congress च्या महासचिव आहेत, परंतु त्यांच्याकडे कुठलाही म्हणजे पदभार अशा स्वरूपाचा काही नाही आहे, नुसतंच शोमन ॲज सच ते आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत आणि विधानसभा निवडणुकीत त्यांनी उत्तर प्रदेशच्या प्रभारी म्हणूनही काम बघितलेलं होतं. हिमाचलातही त्यांनी तसं मागच्या विधानसभा निवडणुकीत काम बघितलेलं होतं, पण त्यांच्याकडे तसा पदभार नाही आहे. या वेळेला सुद्धा अशा स्वरूपाची कामगिरी मिळावी म्हणून त्या प्रयत्नशील होत्या, पण तसं काही झालेलं दिसत नाही. त्यामुळे पक्षामध्ये राहुल गट आणि प्रियांका गट हे आहेत हे यावेळेला अधिक प्रकर्षाने जाणवलं. priyankagandhi यांचे अगदी निकटतम मानले जाणारे जे आचार्य प्रमोद कृष्णन आहेत, तर त्यांना निवडणुकीच्या तोंडावरती congress ने डच्चू दिला आणि सध्या ते राहुल गांधींच्या एकूण कार्यशैलीवरती टीका करताना आपल्याला दिसत आहेत. दोन्हीही मतदारसंघातून rahulgandhi विजयी झाल्यामुळे ते कोणता मतदारसंघ सोडणार अशी चर्चा आजही सुरू आहे. तो निर्णय त्यांना घ्यावा लागेल. आता इथं थोडीशी एक काय धरलं तर सोडते अशी जी परिस्थिती आहे ती याबाबत आहे, कारण waynad म्हणजे केरळमध्ये congress ला सर्वाधिक जागा मागच्या लोकसभा निवडणुकीतही केरळनीच दिलेल्या होत्या आणि याही वेळेला केरळनी congress ला चांगलाच हात दिलेला आहे. विशेषतः भाजपने तिथे ज्या पद्धतीने गिअरअप केलेलं आहे ते लक्षात घेता congress ने भाजप आणि डावे पक्षांना कडवी झुंज देऊन बऱ्यापैकी जागा राखलेल्या आहेत. त्यामुळे rahulgandhi काही waynadची जागा सोडणार नाहीत असं मानलं जातं, परंतु परिस्थिती थोडी वेगळी आहे. उत्तर प्रदेशमध्ये यावेळेला congress ला 11 जागा मिळालेल्या आहेत. एका परीनं म्हणजे मागच्या लोकसभा निवडणुकीत जवळपास पाटी कोरी होती, त्या तुलनेत 11 म्हणजे त्यांना लॉटरीच लागल्यासारखी परिस्थिती आहे. उत्तर प्रदेशमधून 80 खासदार निवडून येतात, त्यामुळे उत्तर प्रदेश ज्याच्या हातात त्याच्या हातात देशाची सत्ता असं समीकरण आजही कायम आहे. त्यामुळे इतकं मोठं राज्य हे priyankagandhi Vadra यांच्या हातात दिलं जाण्याची शक्यता नाही, हे congress मध्ये दिल्लीतल्या वर्तुळात जी चर्चा होती ती चर्चा आत्ताही खरी होताना दिसते आहे. कारण जी चर्चा किंवा ज्या हालचाली सध्या तिथे सुरू आहेत त्यात राहुल गांधींनी waynadचा मतदारसंघ सोडायचा निर्णय घेतलाय आणि congress च्या ताज्या विजयानंतर उत्तर प्रदेशमध्ये अधिकाधिक सक्रिय होण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. त्यामुळे येत्या कालखंडामध्ये waynadची जागा सोडून <coughs> तिथे प्रियांका गांधींना जागा दिली जाईल, म्हणजे उमेदवारी दिली जाईल असं मानलं जात आहे. अर्थात त्याची अद्याप congress मधून किंवा अशी काही अधिकृत घोषणा झालेली नाही. मग पक्षामध्ये आत्ता म्हणजे फक्त राहुल गांधीच खासदार आहेत आणि पक्षाची तशी सूत्र त्यांच्याकडे आहेत.
या दोन बहीण भावांमध्ये जो एक सत्तेचा संघर्ष आहे, तर वायनाडमधून priyankagandhi खासदार म्हणून आल्या तर त्या संघर्षाचं काय होणार हे पुढच्या काळात बघावं लागेल. म्हणजे उत्तर प्रदेशसारखा मोठ्या राज्यात आत्तासुद्धा प्रियांका गांधींनी त्यांच्या त्यांच्या परीने त्यांचे त्यांची काही माणसं नेतृत्व, त्यांच्या माणसांचं नेतृत्व पुढे आणायसाठी प्रयत्न केलेले आहेत, सुरू ठेवलेले आहेत. म्हणजे चंद्रशेखर आझादांसारखा एक अपक्ष उमेदवार आहे किंवा अशी नावं खूप सांगता येतील. इंडिपेंडेंटली ते त्यांच्या त्यांच्या पातळीवरती काम करतात, पण त्यांना बॅकिंग हे सगळं प्रियांका गांधींचं आहे, हे काही लपून राहिलेलं नाही. त्या तुलनेत तसं दक्षिणेत priyankagandhi काही गेल्यात आणि तिथलं राजकारण त्या बघतात असं काही झालेलं नाही. म्हणजे soniagandhiच, म्हणजे केरळ असेल, तमिळनाडू असेल, आंध्र प्रदेश असेल किंवा तेलंगणा असेल, कर्नाटक असेल, तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते तशा एका अर्थाने आजही सोनिया गांधीच सगळं ते बघतात आणि सोनिया गांधींच्या वतीनं rahulgandhi तिथले निर्णय घेतात. म्हणजे कर्नाटकात परिस्थिती अशी आहे की DK Shivakumar यांनी एक हाती जवळपास congress ला सत्ता मिळवून दिली हे चित्र आहे. कारण आर्थिक बळ जे सगळं लागणार होतं ते त्यांनी पुरवलं, काही स्ट्रॅटेजिक निर्णय घेण्याची आवश्यकता पक्ष पातळीवरती होती तीही घेतली आणि कर्नाटकात congress चं सरकार भाजपला हरवून त्यांनी आणून दाखवलं. त्यामुळे साहजिकच यावेळेला कर्नाटकच्या मुख्यमंत्रीपदाची माळ ही त्यांच्या गळ्यात पडेल असं वाटत असतानाच शेवटच्या क्षणी सिद्धरामय्यांनी दंड ठोपटले आणि ते मुख्यमंत्री झालेले आहेत. सिद्धरामय्या हे rahulgandhi समर्थक आणि DK Shivakumar हे priyankagandhi समर्थक आहेत, हे काही लपून राहिलेलं नाही आहे. त्यामुळे चर्चा अशी होती की प्रियांका गांधींचाच तो माणूस असल्यामुळे त्याला डावललं गेलेलं आहे आणि सिद्धरामय्यांना दिलं गेलेलं आहे, अशी चर्चा त्याही वेळेला होती. आणि कर्नाटकात आता पुन्हा congress मध्ये संघर्ष हा उफाळायला लागलेला आहे, तर तिथेही त्याचे काही पर्क्युलेशन्स दिसत आहेत. कर्नाटकवरती स्वतंत्र एपिसोड बनवावा लागेल, कारण बी नागेंद्र या मंत्र्याचं जे प्रकरण पुढं आलेलं आहे आणि त्यात ज्या पद्धतीनं सिद्धरामय्या एकूण भूमिका घेत आहेत, तर त्यामुळे तोही विषय हा पुढच्या काळात चर्चेला अधिकाधिक येणार आहे आणि त्यामुळे congress कर्नाटकात आणि केंद्रीय पातळीवरतीही अडचणीत येणार आहे अशी जवळपास आत्ताची परिस्थिती आहे. तर अशा सगळ्या परिस्थितीमध्ये म्हणजे जिथे मायलेकांचं वर्चस्व आहे अशा ठिकाणी प्रियांका गांधींना उमेदवारी दिली जाणं याचे काही वेगळे अर्थ आहेत. म्हणजे तुर्तास तरी त्यांच्या नेतृत्वाला घरातून एका परीनं पाठिंबा मिळतो आहे असं सांगणारी ही घटना आहे. अर्थात अद्याप जाहीर झालेलं नाही. बरं, डावे पक्ष खूप नाराज आहेत. म्हणजे राहुल गांधींनी ज्या पद्धतीनं मागच्याही वेळेला वायनाडमध्ये त्यांना डाव्या पक्षांनी मदत केलेली होती, मात्र राहुल गांधींचं राजकारण हे डाव्यांना पूरक असं राहिलेलं नाही. किंबहुना दक्षिणेत असेल किंवा उत्तरेतही असेल तर ते बऱ्यापैकी डाव्यांच्या राजकारणाच्या विरोधी भूमिका घेत गेलेले दिसत आहेत.
मग आता priyankagandhiंना जर वायनाडमध्ये उमेदवारी दिली तर rahulgandhiंनी ती जागा सोडणं याचे रिपरकेशन्स म्हणून तिथं काही वेगळं घडेल का? डावे पक्ष आणि चर्च असं एकत्र येऊन तिथं काही वेगळा निकाल लागेल का, अशीही एक दबक्या आवाजातली चर्चा तिथे सुरू आहे. waynad हरणं हे काही इतकं congressला, म्हणजे congressसाठी waynad हा खूप मजबूत गड आहे त्यांचा, तिथं हरणं बिरणं असं काही शक्य नाही आहे. पण त्यांच्या नेतृत्वाला उभारी द्यायची की खच्ची करायचं त्याचा निर्णय कदाचित तिथे लागेल अशीही चर्चा पक्षात आहे. त्यामुळे संघर्ष अजून काही शमलाय किंवा कमी झालाय असं चित्र नाही. अर्थात मी जेव्हा असं म्हणतो तेव्हा लोक माझ्यावर टीका करतात की अहो असं काही आम्हाला प्रत्यक्षात दिसत नाही, पण प्रमोद कृष्णनांसारखा माणूस आहे, तो काय बोलतोय हे तुम्ही लक्षात घ्या, मग तुमच्या लक्षात येईल. किंवा DK Shivakumar आणि सिद्धरामय्या यांच्यातला झालेला संघर्ष सुद्धा तो त्याच पातळीवरती आहे. आणि आत्ता अमेठीमध्ये जागा जेव्हा नाकारली गेली तेव्हा ती का नाकारली गेली त्याचं उत्तर सुद्धा congressने आजतागायत दिलेलं नाही. म्हणजे आता वायनाडमधून त्या लढणार, मग अमेठीमध्ये त्या लढल्याच असत्या, बहीण भाऊ एकाच राज्यातून निवडून आलेच असते आणि ते जास्त बळ देणारं होतं, परंतु तसं नाही, दोघांमध्ये नेतृत्वाचा संघर्ष आहे. rahulgandhiंनी परवा दिवशीच विधान केलं की priyankagandhi जर वाराणसीमधून पंतप्रधानांच्या विरोधात लढल्या असत्या तर त्या जिंकूनच आल्या असत्या. आता प्रश्न असा आहे की जेव्हा उमेदवारी द्यायची होती तेव्हा हा निर्णय का नाही घेतला? मागाहून सुचलेल्या शहाणपणाला तसा काही अर्थ नसतो. मग हा निर्णय महिनाभरापूर्वी घेऊन त्यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवताही आलं असतं, पण तसंही त्यावेळेला काही पक्षानं केलं नाही. पण आत्ता मात्र पुन्हा एकदा ही चर्चा सुरू झालेली आहे. बघूया, म्हणजे आता काही उद्याच्या उद्या काही लगेच त्याचा निर्णय होणार आहे आणि त्या राहुल गांधींनी राजीनामा दिलाय किंवा देणार आहेत असं नाही, पण त्या निर्णय या महिनाभरात त्यांना घ्यावा लागेल. त्यामुळे वायनाडमध्ये पोटनिवडणूक होणार हे स्पष्ट आहे. रायबरेलीची जागा राहुल सोडणार नाहीत हेही स्पष्ट आहे, कारण अनेक वर्षांनंतर पुन्हा एकदा rahulgandhi, जे आता 10 वर्षांनंतर असं आपण म्हणायला पाहिजे की पुन्हा उत्तर प्रदेशच्या राजकारणात ते सक्रिय होत आहेत आणि उत्तर प्रदेश असेल किंवा हिमाचल प्रदेश असेल तर तिथे priyankagandhiंचं जे काही नेतृत्व एस्टॅब्लिश होत होतं तर त्याला छेद देऊन ते त्यांचे त्यांचे गट तिथे उभे करणार हे स्पष्ट आहे. त्यामुळे waynad की रायबरेली हा प्रश्न जरी कायम असला तरी congressची मधली दिल्लीतली चर्चा लक्षात घेता वायनाडसाठीच पोटनिवडणूक होईल हे स्पष्ट आहे. तिथे priyankagandhiंना दिलं जाईल असं मानलं जातं आहे. त्यामुळे तशी जर ती निवडणूक झाली तर पक्षात हे पुन्हा एक नवं नेतृत्व पुढे आणलं असं मानायला हरकत नाही. बघूया काय होतं ते. मित्रांनो, आमचा आजचा विषय आपल्याला कसा वाटतो आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा GoJo स्कोप. धन्यवाद.